धर्मस्थळ अपप्रचाराच्या विरोधी आमदार शशिकला जोल्ले आक्रमक, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये उठविला आवाज.
परंतु गेला महिना दोन दोन महिने झालं धर्मस्थळाच्या धर्माधिकाऱ्यांच्या कुटुंबावरती एक अपवाद सगळ्यांनी घातलेला आहे. ते कोण घातलं, कशासाठी घातलं, काय उगाच त्यांचं नाव खराब करायचं म्हणून घातलं.
कारण कोण चांगलं काम करत असतोय त्यांच्या विरोधातच विरोधक जास्ती असतात आणि त्यांनाच अन्याय करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आपल्या भारत देशाचं मन आहे सत्यमेव जयते. ज्या वेळेला गेल्या आठवड्यात आम्ही अधिवेशनमध्ये आवाज उठवला तर आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला भरवसा दिलाय की सोमवारी आम्ही उत्तर देतो. ते एस I T काय कमिटी बसवलंय त्या कमिटीचं मध्यंतर एक रिपोर्ट आज घेणार आहे आणि उद्या त्याला उत्तर अधिवेशनमध्ये बेंगळुरूमध्ये देणार आहे. मग त्या काय उत्तर देतात बघूया, नंतर पुढे काय निर्णय घ्यायचा ते आम्ही ठरवूया. म्हणून आज हे एक मनवी आपण तहसीलदारांना देणार आहे, त्याला तुम्ही सगळेजण साक्ष आहात. आज ते देऊया, त्यांनी वरती पाठवू देत आणि उद्या आपल्याला अधिवेशनमध्ये जे उत्तर मिळतंय त्या उत्तरावरती आपण पुढे काय करायचं ते ठरवूया. सगळ्यांना मान्य आहे? बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, भारत माता की जय.
कर्नाटक राज्यातील धर्मस्थळ श्री क्षेत्राच्या पावित्र्याचा अपप्रचार करणाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आपण विधानसभेच्या अधिवेशनामध्ये केल्याचे आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी स्पष्ट केले आहे. निपाणी शहरामध्ये सतरा जुलै रोजी श्री क्षेत्र धर्मस्थळ भक्तवृंद आणि समस्था जनतेच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आलेल्या जनाग्रह रॅलीमध्ये बोलताना कोट्यावधी श्रद्धाळूंचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र धर्मस्थळ आणि धर्माधिकारी श्री वीरेंद्र हेग्गडे यांच्या कुटुंबावर कूटनीती करून अपप्रचार करणाऱ्यांची सरकारने सखोल चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन निप्पाणीचे तहसीलदार श्री मुजाफर बळीगार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष श्री जयवंत भाटले, श्री राजू गुंदेशा, बंडा घोरपडे, हाल शुगरचे निर्देशक महालिंग कोटीवाले, पवन पाटील, सुनील पाटील, सूरज खवरे, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, संतोष माळी, महिला मोर्चा अध्यक्ष सौ योगिता, माजी एपीएमसी सदस्य नितीश खोत, निपाणी तालुका युवा मोर्चा सदस्य सोमराय गावडे, कर्नाटक राज्य रयत संघटनेचे नेते आणि जय किसान रयत संघटनेचे अध्यक्ष श्री रमेश पाटील, रयत संघटनेचे नेते श्री शीतल बागे, शिवगोंडा पाटील, मनोज कोनप्पगोळ, अनिल परीट यांच्यासह श्री क्षेत्र धर्मस्थळ भक्त वृंद, महिला वर्ग आणि असंख्य जनसागर जनाग्रह रॅलीमध्ये सहभागी झाला होता. समाजकार्य न्यूजसाठी निपाणीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.